फुरसुंगी उरुळी देवाचीमध्ये महायुतीची एकजूट, शिंदे गटाचे उमेदवार रणांगणात. फुरसुंगी उरुळी देवाची शिवसेना शिंदे गटाच्या सर्व उमेदवारांनी आज दणक्यात आणि उत्साहात आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रामुख्याने उमेदवार संतोष आबा आप नावे आणि फुरसुंगी गावचे आदर्श शिक्षक महेंद्र सर सरोदे यांनी नगराध्यक्षपदाचा अर्ज दाखल करताना मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती, ढोलताशांचा गजर आणि जयघोष यामुळे परिसरात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापल्याचे दिसून आले. यावेळी पुरंदर तालुक्यातील विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांनी आपल्या खास आणि खास शैलीत मनोगत व्यक्त करत उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की महाराष्ट्र विकासासाठी आणि जनतेच्या हक्कासाठी आम्ही एकजुटीने मैदानात उतरत आहोत. फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद आता विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात करणार आहे. दरम्यान भाजप शिवसेना शिंदे गट महायुती झाल्याने आता ही निवडणूक दोन्ही पक्ष एकत्र लढणार आहेत. या महायुतीमुळे विरोधकांमध्ये स्पष्टपणे खळबळ उडाली आहे आणि सत्तेत लढत अधिक चुरशीची होणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह, नेतृत्वाची दमदार उपस्थिती आणि महायुतीची ताकद पाहता फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेची निवडणूक दोन हजार पंचवीस अधिक रंगतदार होणार यात शंका नाही.
नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. बनेच बरेच उमेदवारांचे फॉर्म जो आहे ते सुद्धा आज भरण्यात आलेला आहे. काय सांगाल?
महाराष्ट्राची मिनी विधानसभा निवडणूक म्हणजे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि या निवडणुकांमध्ये उद्याचं भविष्य हे कार्यकर्त्यांचं घडवलं जातं. ही कार्यकर्त्यांची निवडणूक, या माध्यमातून प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते मोठे होत असतात आणि आपापल्या पक्षाला मदत करत असतात. मला आनंद वाटतो की अनेक इच्छुक होते, परंतु शेवटी शेवटच्या क्षणाला हिंदुत्वाची जाण आम्हा सगळ्यांना झालेली आहे आणि शेवटच्या रात्री शंभू महादेवाने कौल दिला आणि आम्ही सगळे एकत्र बसलो. संजय हरपळे असतील, संदीपराव हरपळे, भाजपचे लोक माझ्याकडे आले, रात्री बसलो आणि एक तासामध्ये इतक्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची अधिकृत युती झाली. आता प्रोसेस ज्याला म्हणतात, बऱ्याच लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, पण आमचं जे काही ठरलेलं आहे त्याप्रमाणे सगळ्या उमेदवारांना सांगितलेलं आहे लार्जर इंटरेस्ट, पक्षाचे मोठे इंटरेस्टचे महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे कुठे मागे पुढे कुणाला बसावं लागेल, कुणाला सगळ्यांना चर्चा करून फॉर्म भरलेले आहेत. त्यामुळे कुठची कटकट कुटकुट न होता एकवीस तारखेला पूर्णपणे ताकदीने भाजप शिवसेनेच्या युतीचे उमेदवार संपूर्ण जाहीर होतील. हे जाहीर होत असताना भाजपचे आणि त्याचप्रमाणे शिवसेनेचे वरिष्ठ नेते सगळ्यांना ह्या सगळ्या कल्पना दिलेल्या आहेत. म्हणून मुद्दाम सांगतो, माननीय लाडके मुख्यमंत्री त्यांच्या कानावर हे टाकलेलं देवाभाऊंच्या, तिथून आमचे मुरल्यांना मोहोळ ज्यांना पूर्ण पुण्याचं प्रभारी आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आमचे कोण आपला दौंडचे आमदार कुल राहुल राहुलदादा कुल त्यांना ही कल्पना दिलेली आहे. हे सगळं होत असताना आम्ही एकमेकांचे विरोधक होतो, संजय जगताप आणि विजय शिवतारे. पण आता महायुतीत आल्यानंतर एका घरात आहे, त्यांना देखील या सगळ्या गोष्टींची कल्पना देऊन सगळ्यांना विश्वासात घेऊन ती अप्रुव्हल घेऊन वरिष्ठ लोकांना सांगून कणखर आणि भक्कम युती झाले. बत्तीसच्या बत्तीस सीट आणि नगराध्यक्ष महायुतीचा भाजप शिवसेनेचा होणार. आज युती झाली तिथेच सगळे निकाल लागलेले, त्यामुळे काही लोक त्यामुळे पुढे आता त्या निकालानंतर ते जाहीर होईल की कशा पद्धतीने. शेवटी जनतेचा जो काय आवाज आहे, जनतेची कामं जी कोणी केली आहेत तर ती भाजप सेनेने केली आहे. एकशे अठरा कोटीची पाण्याची योजना असेल, देवाभाऊंनी मंजूर केली मुख्यमंत्री ते असताना. मुख्यमंत्री पेयजल योजनेतून पुण्यावर भार नको म्हणून सगळे रोड, कचरा डेपोचं कॅपिंग, मंतरवाडी ते खडी मशीनचा त्र्या त्र्याहत्तर कोटीचा रस्ता या गावातून सगळ्या बाजूला जाणार आहे. मग ते वडकीला जाणार असेल, सोलापूर रोडला जाणार असेल, मांजरवाटला जाणार असेल, सोनारपूरवरून सोलापूर रोडला जाणार असेल, हंड्रेड पर्सेंट सगळे रस्ते हे शिवसेना भाजपच्या युतीच्या काळात दोन हजार चौदा ते सतराच्या दरम्यान मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या आशीर्वादाने, मी जरी इथला नॉमिनी असलो तरी एक शब्द देखील कधी न करता बारीक सारीक गोष्टीवर त्यांनी लक्ष दिलं. आणखी तुम्हाला सांगतो, सगळ्यात महत्त्वाची गोरगरिबांची गोष्ट, गावठाणी बरंच होतं, म्हणजे पापडी वस्ती असेल, तुकाई दर्शन असेल, संकेत विहार असेल, अशा अनेक ठिकाणी प्लॉटिंग करून ग्रामस्थ स्थानिक असतील काय असतील या लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये इमारती बांधल्या होत्या, पण रस्ते नव्हते, पाणी नव्हतं, गटर नव्हतं. या प्रायव्हेट जागांवर सुद्धा शिवसेना भाजपच्या युतीच्या माध्यमातून एकशे तीन कोटी रुपये खर्च करून सगळं कंप्लीट कॉन्क्रिटीकरण, गटर योजना आणि नंतर ही पाण्याची योजना, या एवढ्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. प्रचंड मोठं भूतकाळ कचरा डेपोच्या माध्यमातून जे नरक यातना भोगत होते त्याच्यावर मार्ग देखील योगायोगाने दोन कर्मधर्म संयोगाने सरकार बदललं आणि भाजप सेनेचं सरकार आलं. एक महिन्याच्या आत मी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना फुरसुंगीत त्या प्रकल्पावर घेऊन आलो तो काही टेकडीवर की किती हाल आहेत बघा, सत्तावीस कोटी दिले नाहीत. एक